मामा.
बघा मित्रांनो, एकाच पागामध्ये किती चिवणी आहेत, 3-4 चिवणी दिसतात. बघा या ठिकाणी एकत्र दोन आण. बघा हे एक भेटलंय, तर लांबशीन का हे पहिलं चिवणं, त्याच्यानंतर हे दुसरं, कडक ना एक नंबर, आणि हे तिसरं गाबोलीचं चिवणं आहे. एकाच पागामध्ये 3 भेटले. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आपण मासेमारी करण्यासाठी जात आहोत. जवळजवळ 8 ते 10 दिवस झाले आपल्या एकही व्हिडिओ आला नव्हता, कारण थोडंसं काम होतं ज्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ भेटला नाही किंवा मासेमारी करायला मी गेलोच नाही. आता ते काम संपलेलं आहे आणि आपले व्हिडिओ आता रेग्युलर सुरू होतील. खूप दिवसानंतर आज पावसाला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 20 दिवस झाले आणि 20 दिवसानंतर पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण पहिल्यांदाच चढणीची चिवणी पकडण्यासाठी जाणार आहोत. पहिला पाऊस पडलाय आणि पहिल्या पावसामध्ये चढणीची चिवणी भरपूर भेटली. आपणच नाही तर गावातील भरपूर लोक गेले असतील चिवणी पकडण्यासाठी. आणि आज आम्ही तिघे जण आहोत, मी आहे, यश आहे आणि त्याच्यानंतर प्रिन्स आहे. आम्ही तिघे जण जाऊ आणि ही चढणीची चिवणी पकडू. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे, कारण पावसाला आता सुरुवात झालेली आहे. चला आता आपण गाडीवरती जाऊ आणि लांब लोकेशनवरती जाऊन चिवणी पकडू. चला भेटूया लवकरच. मित्रांनो, आता आपण लोकेशनवरती पोहोचलो आहोत आणि बरीच लोक या ठिकाणी पागाने मासे पकडत आहेत. पहिल्या पावसातील चढणीची चिवणी आणि ती पकडण्यासाठी गावातील भरपूर लोक येत असतात. हा रस्ता आहे बघा, इथून पावसाचा पडलेला पाणी वाहतोय आणि याच पाण्याच्या वासामुळे, शेतातील पाणी असल्यामुळे याच्यामध्ये मातीचा सुगंध येतो आणि याच सुगंधावरती चढणीचे मासे या पाण्याच्या बरोबर शेतामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात आणि तेच मासे आज आपण पकडणार आहोत.
कडक. आज खूप मजा येणार आहे. आपल्याबरोबर यश आणि प्रिन्स सुद्धा आहे, ते पुढे चालतात आणि लवकरच आपण पाग मासेमारीला सुरुवात करणार आहोत. चढणीची चिवणी पकडण्यासाठी एक नंबर मजा येईल.
पेमू साईज बघ त्याला कसली ते.
बघा मित्रांनो, चिवणं आलेलं आहे, गाबोलीचं चिवणं. बघा काय साईज आहे चिवण्याची. दोन आल्या, दोन मित्रांनो, दोन चिवणे आल्या. हे पहिलं आहे आणि हे दुसरं. बघा पाऊस पण पडते आणि आपल्या चिवणी भेटत आहे, एक नंबर. बघा बाल्टीमध्ये पावसाची पहिली चिवणी, एक नंबर मजा येते.
ओय
तर परत आपण पाक वाटते पाणी.
आले
बघा मित्रांनो, पुन्हा चिवणं आलंय.
साईज बघ.
साईज पण भारी आहे.
शूटिंग आलं बरोबर,
काय हा बरेच टाइमच नाही आलो, 8-10 दिवसांशी पहिला तरी उलो 15.
शूटिंग आलं बरोबर.
बघा मित्रांनो, मस्त चिवणं भेटलंय कडक. और बघा आपल्याला आतापर्यंत 4 भेटले, 4 चिवणे. भारी काम यश. बार
पेक पेमू, पेक पेक पेमू.
सगळेच युट्यूब काय ते
अ तू पटकन पटकन कोलो.
त्याला दाखवतो तू यार.
बघा मित्रांनो, कंटिन्यू कंटिन्यू तिसरा पास आणि आपल्या लागोपाठ चिवणी येत आहेत. बघा याची पण साईज एक नंबर आहे. बघा मित्रांनो, पाचवं चिवणं आपलं, एक नंबर,
साईज बघा, साईज मस्त आहे. काय बी बोल आईला सांगतो तर ऐकला नाही नाही.
नॉनस्टॉप ऍक्शन. चला आता पुन्हा एक भारीवाला पाक देतो. अरे
होय नाही नाही दाखले ते टेन्शन नको घेऊ तू. घेतलंय ना. होय नको. हा
चिवणं आले, चिवणं बालद्या रे, बालद्या रे,
या
बघा चिवणं आपोआप बाहेर पडलं.
माहिती आहे.
मस्त काम आहे बघा, चिवणी भारी येतात. लक्ष नाही दे मामा, ब्लर दिलाय काय पाण्यासाठी ब्लर होते जास्त.
नाही. हा माहिती आहे, त्याचा टेन्शन नको घेऊ.
मित्रांनो आता पाऊस भरपूर आलाय बघा, पाऊस खूप पडतो, जोराचा पाऊस आलाय. आणि जोराचा पाऊस आला ना की चिवणी भारी येतात, जाम मजा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे.
होय मग माना दे. हा मी बघितोय.
आयलं.
बघा मित्रांनो काय साईज आहे चिवण्याची.
साईज बघा, दोन
दोन आले, दोन. त्या दादाला पण आले.
बघ साईज बघा तुम्ही, त्याची साईज बघ राजा, त्याची साईज बघ मग.
त्यांचा तेव चांगला. बघा चिवण्यांची साईज.
साईज बघा तुम्ही, त्याची साईज बघ मग. बारका इंग्रजी सेम कसली साईज आहे. होय
बघा मित्रांनो, दोन दोन चिवणी एकाच पागामध्ये. आज वाटते बाली भरणार आपली.
बघा तुम्ही.
मजा की फुल मजा. कंटिन्यू पाक चालू आहे आणि चिवणी पण कंटिन्यू येतात.
हम्म.
हो बघा मित्रांनो, पुन्हा तगड्या साईजचा आहे, तगडा.
बघा गाबोली गाबोली
बघा काय साईज आहे याची, सुपर साईज. या जाती तवर नको जाऊ, पुन्हा नको जाऊ.
टाइमपास साईज बघ.
साईज बघा किती मोठी आहे, कडक कडक साईज. या मजा आली. याचा करायचं.
हा त्यालाच करता.
बघा मित्रांनो, अख्खा गाव जमलेला आहे चिवणी पकडण्यासाठी. पहिल्या पावसाची चिवणी.
आयला आयला आकाश चुती आहे.
बघा मित्रांनो, कंटिन्यू आपला एक वाटे बाग फुकट गेलाय बस आल्यापासून. कंटिन्यू आपल्याला चिवणी येत आहे. आम्ही तू त्यावर करतो कॅमेरावर. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा चिवण्याला एक पण पाक फुकट नाही जात आपला. बघा चिवण्याची साईज पण जबरदस्त आहे.
एक नंबर.
यशला व्हायला तर यशला पण चिवण्याला.
तो पाणी बरो सोनी बघ उडवल्या ते मोठं बघ कसं आहे.
बरोबर.
हा बरोबर तोरा बरोबर.
बघा मित्रांनो, काय साईजचं चिवणं भेटलंय, कडक साईज आहे, फुल मोठा चिवणं आहे. हे बघा बाल्टीमध्ये किती चिवणी झाले, थोड्याच वेळामध्ये भरपूर चिवणी भेटले आपल्याला.
एक तरी
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला चिवणं आलेलं आहे. बघा मस्त साईज आहे.
बरं व्हिडिओ.
मस्त साईज आहे, पण गाबोली नाही.
ते कारच नाही. ह्यो आमचा कोली लोकांचा धंदा, असं आमचं काम असते. काय करणार?
लय.
काय
काय नाही होत.
चापी दे बघ शिवणं. यस बस.
अरे धर राजा धर.
काय दिली?
बेमाईला मार.
भज्या कावर.
चढताना त्याचा उपटी मारताना त्याचा मेन व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, आता मासे वरती चढत आहेत आणि सर्वजण काठीने पकडत आहेत मासे, हाताने आणि काठीने चापून पकडत आहेत.
चल याची मजा होती.
तुझे काय हाताव मारू?
दादा दाखला
बघा मित्रांनो, मीडियम साईजचं चिवणायला आहे, पण याच्यामध्ये गाबोले आहे. बालदी परत
मोबाईल का बोशी वगैरे द्यायचं दोन.
बघा मित्रांनो, एकत्र दोन चिवणे आले एकाच पागामध्ये, दोन, एक आणि हे दुसरं, दोन दोन चिवणे आले.
आता ना महिना म्हणजे मामा.
बघा मित्रांनो, एकाच पागामध्ये किती चिवणे आले, 3-4 चिवणे दिसतात. बघा या ठिकाणी एकत्र दोन आण. बघा हे एक भेटलंय, लांबशीन का, हे पहिलं चिवणं.
त्याच्यानंतर हे दुसरं कडक ना एक नंबर. आणि हे तिसरं गाबोलीचं चिवण आहे. एकाच पागामध्ये 3 भेटले. मित्रांनो, आता आमची पाग मासेमारी करून झालेली आहे आणि आता मी घरी चाललो आहोत. खूप दिवसानंतर आज पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यामुळे आपण चढणीची चिवणी पकडण्यासाठी आलो आहोत. आणि बघा मित्रांनो, आजची आपली चिवणी, चढणीची चिवणी बघा, या साईजची भरपूर चिवणी भेटलेली आहेत. थोड्याच वेळामध्ये आपल्याला एवढी चिवणी भेटलेली आहेत. आणि ही चिवणी फक्त 2-3 दिवस भेटतात. पावसाचे पहिले 2-3 दिवस असतात, त्याच दिवसामध्ये ही चिवणी वरती शेतामध्ये जातात आणि अंडी घालतात. त्याच्यानंतर ही चिवणी आपल्याला भेटत नाही. तर हा पहिला दिवस होता. अजून बघू, जर भेटले 2-3 दिवस तर आपण नक्की मासे पकडण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही पहिल्या पावसातील मासेमारी कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.